आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 10 एप्रिलला गुढीपाडवा आलेला आहे 2024मध्ये. तर सर्वजण मोठ्या उत्साहाने गुढीपाडवा हा सण साजरा करतात आणि या दिवशी अनेक लक्ष्मीप्राप्तीसाठीचे उपाय केले जातात. या दिवशी जर आपण काही हे उपाय केले तर नक्कीच वर्षभर आपल्या घरामध्ये खूप चांगली भरभराट होते, सुख समृद्धी समाधान आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करते. त्यामुळे आपल्याला या दिवशी अवश्य हे उपाय करायचे आहेत. त्यातलाच एक उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, थोडासा हा व्हिडिओ मी आधीच टाकत आहे कारण याच्यातलं ज्या काही वस्तू आपल्याला पाहिजे आहेत त्या तुम्ही आत्तापासूनच त्या जमवा आणि खूप आणि खूप छान असा हा उपाय आहे. वर्षभर तुम्हाला कुठल्याच गोष्टींची कमतरता भासणार नाही. शिवाय आपल्या घरावरती होणाऱ्या ज्या बाधा आहेत किंवा नजरदोष आहेत ते देखील टळले जातात. असे हे उपाय आहेत. तर नक्की सर्वांनी हे उपाय करायचे आहेत आणि घरातील मुख्य स्त्रीने जर हे उपाय केले तर नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होईल. जर मुख्य स्त्री करू शकत नसेल तर घरातील इतर व्यक्ती देखील करू शकतात. यासाठी बघा, आपल्याला 2 पोटल्या बनवायच्या आहेत, एक पिवळ्या कलरची, एक लाल कलरची. आता अशा या ज्या पोटल्या आहेत त्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये तुम्हाला गुढीपाडव्याचा तोडगा जर तुम्ही विचारलंच की आम्हाला हवा आहे गुढीपाडव्याचा तोडगा तर ते तुम्हाला लगेचच अवेलेबल करून देतील. पण जर शक्य नाही आहे, स्वामींचा मठ जवळ नाही आहे किंवा हे साहित्य मिळत नाही आहे तर काय करायचं, अशा प्रकारे लाल आणि पिवळे जे पीस असतात ते नवीन घ्या तुम्ही आणि त्याची एक पोटली तुम्ही तयार करून घ्या, 2 पोटल्या तयार करून घ्या. आणि स्वामी समर्थांचा मठ असेल किंवा एखाद्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हे अवेलेबल झाले गुढीपाडव्याचे तोडगे तर अवश्य तुम्ही घ्या. अत्यंत छान आणि प्रभावी उपाय आहे. वर्षभर कुठल्याच प्रकारची कमतरता तुम्हाला जाणवणार नाही, इतका हा छान उपाय आहे. तर लगेचच बघूया की हा उपाय कसा करायचा. बघा, जी पिवळी पोटली आहे ना, मी त्याविषयी तुम्हाला आधी सांगते. तर या पिवळ्या पोटलीमध्ये बघा रंगारी हिरडा, त्याचबरोबर एक हळकुंड असतं आणि अशा प्रकारे तांब्याची एक ही असते, चकती असते आणि त्यावरती पावले असतात आणि त्याचबरोबर नागकेशर म्हणून मसाल्याचा पदार्थ आहे, थोडेसे गहू यामध्ये असतात आणि जे खडे मीठ आहे त्याचे 5 ते 7 आपल्याला खडे घ्यायचे आहेत. आता जो रंगारी हिरडा आहे तो आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल किंवा धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये देखील मिळेल. हळकुंड आणि बघा असे ज्या तांब्याची जी चकती आहे किंवा तांब्याचा जो तुकडा आहे त्यावरती पावले नसतील तरी चालतील, फक्त एखादा तांब्याचा कॉईन किंवा तांब्याची चकती तुम्ही धार्मिक साहित्याच्या दुकानामधून किंवा सोनारांच्या दुकानामधून आणू शकता.
खडे मीठ तुम्हाला कुठेही मिळून जाईल किराणा मालाच्या दुकानामध्ये. नागकेशर पण मसाल्याचा पदार्थ आहे, हळकुंड हा मसाल्याचा पदार्थ आहे आणि थोडेसे गहू आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हे सगळं साहित्य जे आहे एका ताटामध्ये ठेवा, धूपदीप दाखवा त्याला गुढीपाडव्याच्या दिवशी. आता गुढीपाडव्याच्या दिवशी काही कारणांमुळे समजा शक्य नाही झालं तर येणाऱ्या कुठल्याही शुभदिनी तुम्ही हा उपाय करू शकता, जर तुम्हाला गुढीपाडव्याला नाहीच जमलं तर. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य धूपदीप दाखवून तुम्हाला या पिवळ्या पोटलीमध्ये भरायचं आहे आणि ही जी पोटली आहे ती तुमच्या किचनमध्ये अडकवायची आहे किंवा तुम्ही कुठेतरी ती वर ठेवू शकता. शक्यतो ही लटकवायची असते पोटली, फक्त दक्षिण दिशा सोडून इतर कुठल्याही दिशेला तुम्ही ही पोटली लटकवू शकता किचनमध्ये, किंवा किचनमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही देवघरामध्ये देखील ही पोटली जी आहे ती लटकवू शकता. या पोटलीमुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये धन धान्य समृद्धी येते, त्याचबरोबर माता लक्ष्मी अन्नपूर्णा माता यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक प्राप्ती होत नाही आहे किंवा अर्थार्जन होत नाही, पैशांची आवक वाढत नाही आहे, तर ते सगळे मार्ग जे आहेत ते सुटे होतात, खुले होतात आणि आपल्या घरामध्ये पैसे आवक वाढते किंवा जे पैसे आपले विनाकारण वाया जात आहेत किंवा वायफळ खर्च होतोय तर तो देखील कमी होतो आणि अन्न धान्य यामध्ये देखील आपल्या घरामध्ये भरभराट होते. आणि वर्षभर तुम्ही ही पोटली तशीच ठेवू शकता. पौर्णिमेला तुम्ही या पोटलीला म्हणजे हळद कुंकू लावून त्याचबरोबर धूपदीप दाखवू शकता. तर ही झाली पहिली पोटली. आपल्याला अशी ही पिवळी पोटली धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मी अन्नपूर्णा मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहावा यासाठी करायची आहे. तर आता दुसरी पोटली बघूया, ती आहे लाल कलरची पोटली. तर अशा प्रकारे या पोटलीमध्ये रंगारी हिरडा आणि त्याचबरोबर वडाच्या झाडाची 3 इंचाची मुळी आहे. तर हे देखील साहित्य तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. नक्की तुम्ही हे मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्याला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा एखाद्या शुभदिनी हे साहित्य देखील असं पाटावरती किंवा ताटामध्ये घेऊन देवघरासमोर बसा आणि धूपदीप दाखवा या साहित्याला. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे त्या पोटलीमध्ये आपल्याला या दोन्हीही वस्तू भरायच्या आहेत. आणि त्यानंतर जे मुख्य प्रवेशद्वार आहे आपलं, तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस ही जी पोटली आहे ती लटकवायची आहे. एखाद्या खिळ्याच्या मदतीने खिळा तिथे हे करून त्याला तुम्ही ही पोटली जी आहे ती लटकवू शकता. आता हे जे आहे तर ते तुम्ही स्वतः महिलांनी केलं तरी चालेल किंवा जे कुटुंब प्रमुख असतात त्यांनी केलं तरीही चालेल.
यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये ज्या नकारात्मक शक्ती येत असतात, आता कित्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये येतात, पाहुणे येतात, कोणही येतं, कोण कुठल्या विचाराने येत आहे आपल्या घरामध्ये हे आपल्याला माहीत नसतं. तर यामुळे काय होतं, हे जे नकारात्मक विचार आहेत किंवा ज्या वाईट शक्ती आहेत त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत आणि आपल्या घरामध्ये जे काही आजारपण आहे तर ते आजारपण कमी होण्यास मदत होते किंवा नजरदोष असतील तर ते दूर होण्यास मदत होते. वर्षभर आपल्या घराला एक संरक्षक कवच यामुळे राहतं. त्यामुळे अवश्य अशी ही पोटली लाल कलरची आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस बांधायची आहे. ही तुम्ही वर्षभर दोन्हीही पोटल्या ठेवू शकता. पौर्णिमेला किंवा शुक्रवारी तुम्ही धूपदीप या पोटल्यांना दाखवू शकता. आणि तुमच्याकडे जर मागच्या वर्षीच्या या पोटल्या तयार केलेल्या असतील तर त्या पाण्यामध्ये प्रवाहित करून टाका आणि पुन्हा नवीन उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्की सर्वांनी करा. वर्षभर भरभराट सुख समृद्धी राहण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा वाढीस लागण्यासाठी अत्यंत हे प्रभावी उपाय आहेत. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय कसा करायचा हे कळेल आणि त्यांना देखील या व्हिडिओचा वापर होईल.